आमदार राजेश पाडवी यांनी प्रशासनाला तातडीने शेताच्या बांधावर जाऊन पंचनामे करून घेण्याचे दिले आदेश. शहादा तालुक्यातील वादळी वाऱ्यांसह पावसामुळे नुकसानग्रस्त भागातील घरे व पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून कार्यसम्राट आमदार राजेशदादा पाडवी साहेब यांनी प्रशासनाला तातडीने शेताच्या बांधावर जाऊन पंचनामे करून घेण्याचे आदेश दिले. मोठ्या प्रमाणावर विद्युत खांब विस्कळीत झाले असून तातडीने विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी संबंधित विभागाला आदेश दिले. तसेच मतदारसंघातील नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधत त्यांना धीर दिला. नुकसानग्रस्त पिकांचे, घरांचे नुकसान भरपाई प्राप्त केली जाईल असे आश्वासित केले.
काल शहादा तालुक्यामध्ये अ, संध्याकाळच्या वेळेस अ, वादळी वारा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आला आणि त्यात अ, बऱ्याच गावांचं, गावाच्या कोपऱ्यावरच्या काही घरांचं नुकसान झालेलं आहे आणि फळबागांमध्ये केळी आणि पपयांचं नुकसान झालेलं आहे. त्याबाबत अ, तहसीलदार साहेब, एस डी एम साहेब यांना त्या ठिकाणी पटकन जाऊन पंचनामा करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि अ, जे काही विजेचे खांब पडले, तारा पडल्या, त्यासाठी देखील एम एस सी बीला कळवलेलं आहे. ते त्या ठिकाणी सर्व अधिकारी, सर्व मंडल अधिकारी, तलाठी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. इव्हन कृषी अधिकारी देखील पोहोचलेले आहेत आणि काही अ, त्या ठिकाणी पत्रे वगैरे उडाल्याने काही जनावरांना देखील दुखापत झालेली आहे. त्यासाठी अ, देखील आपण अ, पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. सर्व स्तरावरती त्या ठिकाणी पंचनामा करण्याचं काम सुरू आहे आणि विद्युत पुरवठा देखील लवकरात लवकर अ, त्या ठिकाणी अ, अ, सतत करण्यात येईल. आणि ज्या ज्या लोकांचं काही शेतातलं नुकसान असेल किंवा मग अ, घरांचं नुकसान असेल आणि पंचनामा झालेला असेल.
India Times twenty four into seven न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.